विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स I अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. स्टेट बोर्डच्या जुन्या आणि नवीन पुस्तकावर आधारित फक्त स्टेट बोर्ड अंतिम सत्य म्हणून ही पुस्तक आहे आणि समाधान निमसरकार या सरांनी ही पुस्तक लिहिलेली आहे आणि या पुस्तकाची ही सहावी एडिशन आहे. 2024-25 यामध्ये या कालावधीत काढलेली ही सहावी एडिशन आहे, म्हणजे याआधी 5 एडिशन झालेले आहेत. तर हे पुस्तक कोणत्या एक्झामसाठी उपयोगी आहे? तर बघा, MPSC असो, UPSC असो, त्यामध्ये म्हणजे MPSC म्हणजे महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व व मुख्य परीक्षा, महाराष्ट्र अराजपत्रित नागरी सेवा गट ब व गट क म्हणजे combine MPSC combine group B आणि ग्रुप सी पूर्व आणि मुख्य परीक्षा, की तसेच तलाठी, ग्रामसेवक, कृषी सेवक, वनरक्षक, लिपिक, पोलीस भरती, जिल्हा परिषद भरती, आरोग्य विभाग भरती, राज्य उत्पादन शुल्क जवान, TCS आणि IBPS तर्फे होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी तसे इतरही परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त असणारे हे पुस्तक आहे. स्टेट बोर्ड म्हणजे या ठिकाणी या पुस्तकामध्ये जे स्टेट बोर्डच्या जुन्या आणि नवीन पुस्तकावर आधारित हे पुस्तक आहे. म्हणजे स्पर्धा परीक्षांना जो अभ्यासक्रम म्हणजे स्टेट बोर्डमधून घेण्यात आलेला आहे तो ह्या पुस्तकामध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तर या पुस्तकाची वैशिष्ट्य काय आहे? तर बघा, यामध्ये दिलेले आहे. या पुस्तकामध्ये जसं भूगोल असला तर त्यामध्ये नकाशे आहेत, फ्लोचार्ट आहे, इन्फिनिटिव्ह ग्राफ्स, टेबल्स, छायाचित्र यातून विषय ठसवणारी आकर्षक मांडणी केलेली आहे. इयत्ता चौथी ते 12वीपर्यंतच्या स्टेट बोर्डच्या पुस्तकावर आधारित हे पुस्तक आहे. तसेच सर्व नवीन व जुन्या इतिहाससह पर्यावरण नवीन घटकाचा समावेश या पुस्तकामध्ये आहे. अंतिम सत्य सिरीजच्या पुस्तकातून सर्वाधिक प्रश्नाची विचारण्याची परंपरा आहे. म्हणजे स्टेट बोर्डमधूनच बऱ्यापैकी म्हणजे कोणत्याही एक्झामला स्टेट बोर्डमधूनच पुस्तकं म्हणजे प्रश्न विचारले जात असतात. त्यामुळे हा स्टेट बोर्ड ठोकळा खूप महत्त्वपूर्ण आहे. हे पुस्तक तुम्ही मागवू शकता, ॲमेझॉनला सुद्धा उपलब्ध आहे. तर बघा, या पुस्तकामध्ये काय आहे तर इतिहास विभागामध्ये बघितलं तर इतिहासामध्ये सुद्धा दिले आहे. म्हणजे इयत्ता चौथीमधून कोणते भाग घेण्यात आलेले आहे, इयत्ता पाचवीमध्ये, पाचवी, सहावी, सातवी म्हणजे कसं स्पर्धा परीक्षांचा अभ्यास जे नव्याने करतात त्यांना सगळेच स्टेट बोर्डच्या पुस्तकी मिळत नाही. आणि स्पर्धा परीक्षांच्या जसं MPSCचा अभ्यास करायचा असला तर कोणतं स्टेट बोर्ड वाचायला पाहिजे आणि कोणता अभ्यासक्रमामध्ये कोणता स्टेट बोर्ड उपयोगी आहे हे आपल्याला माहीत नसते. पण या पुस्तकामुळे नेमकं कोणता अभ्यास करायचा हे ठरत असते. तर हे इतिहासाचं दिलेलं आहे संपूर्ण.
संपूर्ण इथं सिरीज दिलेली आहे की त्यामध्ये कोणत्या कोणता समावेश आहे. जसं 11वी इयत्ता 11वी नवीन स्टेट बोर्डचं हे दिलेलं आहे. हे राज्यसेवेसाठी उपयोगी आहे. वैदिक काळ, मावाळ व जोर्वे संस्कृती, मावळा संस्कृती, आश्रमव्यवस्था, वर्णव्यवस्था ह्या सर्व राज्यसेवेला उपयुक्त आहेत. इयत्ता 12वीचं भूगोल दिलेलं आहे. यामध्ये वसाहतवाद आणि मराठे हे संपूर्ण मी वाचत नाही. यामध्ये फक्त मी तुम्हाला दाखवत आहे की या पुस्तकामध्ये कोणता आहे. जसं भूगोलाचा विचार केला तर बघा, चौथीच्या भूगोलामधून आपल्याला कोणते टॉपिक उपयुक्त आहे ते यामध्ये दिलेले आहे. इयत्ता चौथी कालगणना आणि महाराष्ट्राचा भूगोल त्यामध्ये दिलेला आहे. तर कालगणना, पृथ्वीची आवरणे, आपला महाराष्ट्र, प्राकृतिक महाराष्ट्र, महाराष्ट्रातील नद्या, महाराष्ट्रातील लोकसंख्या, लोकजीवन हे संपूर्ण दिलेले आहे. MPSCला उपयुक्त आहे. भूगोलाचे प्रश्न जरी आपण एखादा संदर्भ ग्रंथ न वाचता हे नुसतं स्टेट बोर्ड वाचलं तरी भूगोलाच्या 15 जरी आधी 15 विचारलं जात होतं, आता 10 तरी 10पैकी 7-8 तरी प्रश्न आपले सॉल्व्ह होत असतात. तर यामध्ये दिलेले आहेत पूर्ण. तर सातवीच्या नवीन स्टेट बोर्डमधून काय कोणते प्रकरण घेण्यात आले आहे, सूर्य, चंद्र व पृथ्वी, वारे, आवर्त, प्रत्यावर्त, मृदा हे नोट्स स्वरूपामध्ये संपूर्ण स्टेट बोर्ड या ठिकाणी काढून दिलेला आहे. भारताचा भूगोल, दहावीच्या भारताचा भूगोल यावर प्रश्न विचारल्याच जातो. 11वी प्राकृतिक भूगोल यामध्ये दिलेला आहे. दहावी वनच्या नवीन जे स्टेट बोर्डचे पुस्तक आहे त्यामध्ये भारत आणि ब्राझीलबद्दल माहिती दिलेली आहे. ते राज्यशास्त्र मध्ये सुद्धा दिलेलं आहे. सहावीच्या स्थानिक शासन व्यवस्था, इयत्ता सहावी, सातव्या वर्गामध्ये संविधान दिलेलं आहे, संविधानाबद्दल माहिती ते या ठिकाणी संपूर्ण दिलेली आहे. आठवीमध्ये भारत आणि जग दिलेलं आहे. इयत्ता आठवीच्या स्टेट बोर्डमध्ये काय आहे, भारत आणि जग आहे. नववीच्या स्टेट बोर्डमध्ये सुद्धा भारत आणि जग आहे. ते यातील बऱ्यापैकी खूप माहिती सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त आहे. तर हे संपूर्ण हे अनुक्रमणिका दिलेली आहे की ह्या पुस्तकात नेमकं काय आहे. हे जर आपल्याला बेसिक आपलं मजबूत करायचं असेल तर हे पुस्तक उपयुक्त आहे. तर आपण या ठिकाणी संपूर्ण न बघता एखादा कोणता तरी एखादा चॅप्टर घेऊन तो अभ्यासूया, म्हणजे तो आपल्याला उपयुक्त ठरेल. तर मी ते तुम्हाला इथं सांगत आहे. या पुस्तकातून आपण महत्त्वपूर्ण पॉईंट अभ्यासणार आहोत. त्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई ज्योतिबा फुले किंवा इतर समाजसुधारकाबद्दल आपण माहिती बघणार आहोत. बघा, तर महात्मा ज्योतिबा फुले इसवी सन 1827 ते 1890 हा त्यांचा कालावधी होता. तर ते आधुनिक महाराष्ट्रातील समाजसुधारणा चळवळीचे प्रणेते म्हणून ओळखले जातात. कोण? महात्मा ज्योतिबा फुले. एक क्रांतिकारी व कर्तव्यसुधारक म्हणून ज्योतिबांचा लौकिक आहे. बहुजन समाजाला हक्काची जाणीव करून देणारे आणि प्रस्थापितांच्या अन्यायाविरुद्ध लढणारे महामानव म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले होत. हे आपण स्टेट बोर्ड अंतिम सत्य या पुस्तकातून बघत आहोत, ज्यामध्ये स्टेट बोर्डचं नोट स्वरूपामध्ये त्यांनी दिलेले आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म केव्हा झाला? तर 11 एप्रिल 1827 रोजी पुणे या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला. केव्हा? 11 एप्रिल 1827. लक्षात ठेवायचे. ज्योतिबांचे आजोबा पुण्यात स्थायिक झाले. आपल्या उदरनिर्वाहासाठी त्यांनी काय फुलांचा व्यवसाय सुरू केला, त्यामुळे त्यांना फुले म्हणून ओळखले जाते. त्यांनी फुलांचा व्यवसाय त्यांच्या आजोबांनी सुरू केला होता, त्यामुळे त्यांना फुले हे या नावाने ओळखले जाऊ लागले. महात्मा फुले त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई होते. महात्मा फुलेंच्या आईचे नाव काय होते? चिमणाबाई होते. महात्मा फुले यांना शिक्षणाची गोडी होती. तर आता बघूया पुढचे मुद्दे बघूया. तर महाराष्ट्रामध्ये स्त्रियांच्या शिक्षणासाठी व उद्धारासाठी महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी मोलाचे कार्य केले. 1848मध्ये पुणे येथे त्यांनी 1848 कुठं? पुणेमध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू करून स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. म्हणजे सुरुवात त्यांनी केली. 1848 पुणेमध्ये मुलींची पहिली शाळा कोणी? महात्मा ज्योतिबा फुले यांनी. 1852मध्ये दलितांना शिक्षण देण्यासाठी पहिली शाळासुद्धा त्यांनी सुरू केली किंवा 1852मध्ये. महात्मा फुले यांनी विधवा पुनर्विवाहाला चालना दिला. महात्मा फुले यांनी काय केलं? ते विधवा पुनर्विवाहाला चालना दिला आणि त्यातूनच 1864मध्ये पुण्यामध्ये एक पुनर्विवाहसुद्धा त्यांनी घडवून आणला. विधवा स्त्रियांच्या मुलांना दत्तक घेऊन फुले यांनी समाजक्रांतीस प्रेरणा दिलेली आहे. त्यांनी पुण्यात स्वतःच्या घरी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापनासुद्धा केली. महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुण्यामध्ये स्वतःच्या घरी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापनासुद्धा केली. त्यांचे सामाजिक कार्य बघूया. कोणाचे? महात्मा ज्योतिबा फुले यांचे. अस्पृश्य व दलितांच्या प्रश्नाला महात्मा फुले यांनी मनस्वी चालना दिली. त्याचप्रमाणे स्त्री जात ही युगानुयुगे पुरुष वर्गाच्या दास्यात सापडली होती. त्यातून स्त्री शिक्षणाची सोडवणूक करण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सक्रिय योगदान दिले. पुनर्विवाहाच्या चळवळीला पाठिंबा दिला. केशवपण, बालहत्या, हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. केशवपण, बालहत्या, बालविवाह व अस्पृश्यता निवारण या विषयावर समाजाचे प्रबोधन त्यांनी केले. कुणी? महात्मा ज्योतिबा फुले यांनी. त्यानंतर विधवांची विटंबना आणि जन्मलेल्या बालकांची हत्या रोखण्यासाठी त्यांनी 1863मध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. हे इसवी सन लक्षात ठेवायचं. 1863 बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना त्यांनी केली. काशीबाई नावाच्या विधवेचा मुलगा त्यांनी स्वतः दत्तक घेतला, ज्यांचं नाव यशवंत होतं. विधवेच्या केशवपणाची चाल बंद व्हावी म्हणून त्यांनी नाव्याचा संप घडवून आणला होता. धर्मभेदमूलक विदेशक, जातीभेद निर्मूलक, उच्च नीच भाव, स्त्रीदास्य, हिंदू धर्मसंस्थेतील मूर्तिपूजा आणि संस्कृत भाषेतील कर्मकांड यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले यांनी 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केव्हा केली? तर 24 सप्टेंबर 1873ला केली. सर्व जाती धर्माचे नागरिक सत्यशोधक समाजाचे सदस्य व्हावे यासाठी योजना तयार केली. समाजासाठी लौकिक आणि प्रासंगिक असे दोन्ही प्रकारचे लेखन करून पुस्तके प्रसिद्ध त्यांनी केली. बहुजन समाजावर लादलेली मानसिक गुलामगिरी नष्ट करण्यासाठी त्यांनी कोणत्या पुस्तकं लिहिलं ते बघा. ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी, सत्यसार हे त्यांनी निबंध लिहिले. हे पुस्तकच आहेत. ब्राह्मणाची कसब, गुलामगिरी, सत्यसार हे त्यांचे पुस्तके आहेत. त्यानंतर बघा, सामाजिक परिस्थितीचे मुळे खोलवर रुजली असून हिंदू धर्माच्या शुद्धीकरणाशिवाय प्राप्त सामाजिक परिस्थितीवर मात करता येणार नाही याचा महात्मा फुले यांना ठाम विश्वास होता. महात्मा म्हणजे ज्योतिरावांच्या ऐतिहासिक सामाजिक कार्याचे मोल जाणून ब्रिटिश सरकारकडून त्यांना 16 सप्टेंबर 1852 रोजी 16 सप्टेंबर 1852 रोजी विश्रामबाग वाड्यातील भव्य समारंभात सहालजोडी अर्पण करण्यात आली, म्हणजे त्यांचा सत्कार करण्यात आला. समाजामध्ये सुधारणा होण्यासाठी जातीभेदावर तीव्र प्रहार करणे, स्त्री पुरुष समानतेसाठी झटणारे, मानवाला स्वातंत्र्य, क्षमता व बंधुप्रेम यांचे महत्त्व समजवून त्यांचे सर्वस्व जाणणारे महात्मा ज्योतिबा फुले हे महाराष्ट्राचेच नव्हे तर भारतीय समाजक्रांतीचे जनक होते. शेतकऱ्याचा आसूड या आपल्या ग्रंथात त्यांनी शेतकऱ्यांचे विदारक चित्र रेखाटून शिक्षणाअभावी या समाजाची स्थिती पुढीलप्रमाणे शब्दबद्ध केली. म्हणजे कशी आहे ते त्यांनी याच्यामध्ये सांगितले आहे. बघा त्यांनी लिहिलेलं, विद्येविना मती गेली, मतीविना नीती केली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे अशिक्षितपणा असलं तर कशा पद्धतीने माणूस अधोगतीला जातो, तर या आपल्याला समजून येतात. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले आणि एवढं अनर्थ एका अविद्येने केले, असं महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणत्या पुस्तकामध्ये लिहिलं आहे? शेतकऱ्याचे आशू हा जो ग्रंथ आहे यामध्ये त्यांनी सांगितले आहे. महात्मा फुले यांनी शेतकऱ्याच्या विदारक अवस्थेचे वर्णन डोळ्यासमोर ठेवून त्यांची स्थिती सुधारण्यासाठी त्यांना मदत करण्याची प्रतिज्ञा केली. त्यातून पुढे शिक्षण, वसतिगृह, सिंचन, धरणे, तलाव, विहिरी यासारख्या अनेक उपाय सुचवलेले आहेत. त्यानंतरचा मुद्दा बघा, 1888मध्ये व्हिक्टोरिया राणीच्या चिरंजीवांच्या कार्यक्रमात महात्मा फुले यांनी शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून पारंपरिक पोशाखात उपस्थित राहून शेतकऱ्यांचे घराणे मांडले, म्हणजे शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या त्यांनी. याच कार्यक्रमात त्यांनी जनतेसाठी शिक्षणाची मागणीसुद्धा केली. किंवा 1888मध्ये व्हिक्टोरिया राणीच्या चिरंजीव म्हणजे त्यांच्या मुलांचा, व्हिक्टोरिया राणीच्या मुलांचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून पारंपरिक पोशाखात उपस्थित राहून शेतकऱ्यांचे घराणे म्हणजे त्यांच्या व्यथा मांडल्या त्या ठिकाणी. त्यानंतर बघा, महात्मा फुले यांनी हंटर कमिशनर समोर प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण मोफत व सक्तीचे करावे असे आग्रही मागणी केली. कोणी? महात्मा फुले यांनी हंटर कमिशन पुढे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण मोफत व सक्तीचे करावे अशी आग्रही मागणी केली. कोणी? महात्मा फुले यांनी. या त्यांच्या महान कार्यामुळे जनतेने त्यांना महात्मा ही पदवी दिली. महात्मा ही पदवी कोणी दिली त्यांना? तर जनतेने दिली. तर बघा, त्यांचा मृत्यू 28 नोव्हेंबर 1890 रोजी झाला. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या महान कार्याचा वारसा त्यांच्या पत्नी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी चालवला. तर आता आपण सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल बघू. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव, कुठे झाला? नायगाव या गावी झाला. खंडाळा तालुक्यातील, खंडाळा हा तालुका कुठे आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे. केव्हा जन्म झाला? 3 जानेवारी 1831 मध्ये. त्यांचे वडील खंडोजी नेवासे पाटील हे गावचे पाटील होते. त्यांच्या घराण्याला प्रतिष्ठा होती. सावित्रीबाईंनी पतीच्या कार्यात निष्ठेने साथ दिली, म्हणजे महात्मा फुलेंच्या कार्यामध्ये निष्ठेने साथ दिली. महात्मा फुले यांनी सुरू केलेल्या मुलींच्या शाळेमध्ये सावित्रीबाईंनी शिक्षिका म्हणून कार्य केले. महाराष्ट्रातील त्या पहिल्या स्त्री शिक्षिका होत्या. महाराष्ट्रातील पहिल्या स्त्री शिक्षिका त्या होत्या. कोण? सावित्रीबाई फुले. त्या अशिक्षित होत्या तरी त्यांनी स्वतःच्या घरी शिकून पुढे शिक्षिकेचे पुढे काय केले त्यांनी? तर पुढे शिक्षिकेचे काम केले. आणि सनातनी लोकांना सावित्रीबाईचे हे कृत्य आवडले नाही. बघा, हे जे आपण जे माहिती वाचत आहे कुठं इयत्ता 11वी जुने स्टेट बोर्डमधली ही माहिती आहे, या पुस्तकामध्ये त्यांनी कलेक्ट करून ठेवलेली आहे.
सनातनी लोकांना सावित्रीबाईचे हे कृत्य आवडले नाही. त्यांनी सावित्रीबाईंना खूप खूप त्रास दिला. त्यांच्या अंगावर चिखलफेकही केली. महात्मा फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह आपल्या घरी सुरू केले. या गृहातील अनाथ मुलांचे संगोपन सावित्रीबाईंनी केले. त्या अनाथ मुलांच्या माऊली होत्या. त्यांनी विद्यावेतन शिक्षणाचे विनावेतन शिक्षणाचे कार्य केले. सावित्रीबाईचा जन्मदिन महाराष्ट्रामध्ये बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. बालिका दिन म्हणून साजरा केला जात असतो 3 जानेवारी हा दिवस. त्यानंतर बघा, सावित्रीबाई फुले यांनी लिहिलेल्या पुस्तकं. सावित्रीबाई फुले यांनी काव्य फुले आणि बावनकशी सुबोध रत्नाकर हे काव्य संग्रहातून मोठ्या प्रमाणात समाज प्रबोधनाचे विचार व्यक्त केलेले आहेत. त्यांचे दोन ग्रंथ आहेत, काव्य फुले आणि बावनकशी सुबोध रत्नाकर हे त्यांचे दोन पुस्तके आहेत. कोणाचं? सावित्रीबाई फुले यांच्या. त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांना लिहिलेली काही पत्रे उपलब्ध आहे. सारांश: क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी अज्ञानाच्या अंधकारात चाचपडणाऱ्या स्त्रीशूद्रांना ज्ञानाचा प्रकाश दाखविला. विशेषतः महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मृत्यूनंतर सत्यशोधक समाजाची धुरा त्यांनी समर्थपणे सांभाळली. अशा या महान व कर्तबगार स्त्रीचा मृत्यू प्लेगच्या रोग्यांची म्हणजे प्लेगची साथ आली होती तेव्हा त्या रुग्णांची सेवा करतानाच प्लेगची त्यांना बाधा झाली आणि 10 मार्च 1897 रोजी झाली. तर बघा, 3 जानेवारी महिला शिक्षण दिन म्हणून साजरा केला जात असते. हा जो आहे 3 जानेवारी महिला शिक्षण दिन, तर हा निर्णय केव्हा झाला? तर 23 डिसेंबर 2020 पासून. बघा, हे वाचून घेतो वाक्य. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 3 जानेवारी हा जन्मदिन महाराष्ट्र राज्यामध्ये सावित्रीबाई फुले महिला शिक्षण दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय 23 डिसेंबर 2020 रोजी घेण्यात आला. स्त्री शिक्षणातील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे योगदान आणि त्यांचे कार्य समाजातील सर्व घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. 3 जानेवारीला सर्व शाळांमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित भाषणे, निबंध, वक्तृत्व, परिसंवाद व एकांकिकांचे आयोजन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयात, शाळेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येईल या निर्णयानुसार. आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावाने स्त्री शिक्षणात कार्यरत अधिकारी, शिक्षिका, सामाजिक कार्यकर्ते यांना पुरस्कार देण्यात येत आहे. म्हणजे या दिवशी 3 जानेवारी हा जो त्यांचा जन्मदिन आहे, महिला शिक्षण दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय 23 डिसेंबर 2020ला झाला आणि त्यानुसार काय झालं तर स्त्री शिक्षणात कार्यरत अधिकारी आहे, शिक्षिका आहे, सामाजिक कार्यकर्ते आहेत, यांना पुरस्कार देण्यात येते. त्यानंतरचे पण समाजसुधारक आहेत. व्हिडिओ खूप मोठा होईल, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. हे जे आहे फक्त स्टेट बोर्ड अंतिम सत्य या पुस्तकाचे आपण सिरीज या चॅनलला आपण सुरू करणार आहोत. तर हे सिरीज कंटिन्यू चालू ठेवायची का हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुमच्या कमेंट आले एक दोन की हे कंटिन्यू सुरू ठेवा तर आपण ही सिरीज कंटिन्यू सुरू ठेवूया. जर तुम्हाला हे पुस्तक विकत घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक वगैरे दिलेली आहे, तुम्ही तिथून बघून घेऊ शकता. ॲमेझॉनला सुद्धा उपलब्ध आहे. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.